महादेवांचा. Bye bye. तर धनी गेलेले आहेत ऑफिसला, तुम्ही आता बघितलं. आणि माझ्या अवताराकडे खरं दुर्लक्ष, कारण की माझी आंघोळ वगैरे झालेली नाही आहे. आता करेन मी. आणि माझ्या अवतारापेक्षा तुम्हाला आपल्या घराचा जो हॉलचा अवतार आहे ना तो दाखवते. तुम्ही ते बघू शकता. माझ्यापेक्षा माझ्या घराचा अवतार बघा कसा झालेला आहे ते. हे सगळं रात्रीचं बबडूचं जे काही खेळण्याचं कार्यक्रम होता त्याच्यामुळे हे असं झालं सगळं अस्तव्यस्त. ते बघा तिथे उशांचं घर बनवलं आहे आम्ही. आणि ह्या सगळ्या ज्या गाड्या आहेत त्या आमच्या इथे वाकड्या तिकड्या अशा पडलेल्या आहेत. तर सगळं आवरायचं बाकी आहे आज माझं अजून. आज टिफिन वगैरे बनवला, टिफिनला खिचडी बनवले साबुदाण्याची, कारण की आहोंचा आहे उपवास. आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. ॲक्च्युली ना सकाळपासून काही जास्त शूट नाही केलं, म्हणजे टिफिनला मस्त अशी साबुदाण्याची खिचडी केली होती आणि शेंगदाण्याची चटणी केली होती. विचार केला की व्हिडिओ शूट करूया, रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करता येईल. आणि मला आवडतं सकाळी सकाळी तसं तर शूट करायला, पण ना आज मूडच लागत नव्हता. म्हणजे मी व्हिडिओज बनवणार नव्हते खरं तर, पण विचार केला की नको बनवूया, कारण की म्हणजे आज खूप काही ठरवलेलं, कारण आज शिवरात्री आहे, म्हटलं पूजा वगैरे व्यवस्थित करेन, सगळ्या गोष्टी करेन. पण ना लेडीजला कधी कधी जमत नाही पूजा करायला, त्याच्यामुळे ना असं सगळं म्हणजे वाट लागली माझी आज. त्याच्यामुळे ठीक आहे, असतं होतं कधी कधी. तर सगळा जो हा आता पसारा आहे ना तो मी आता आवरून घेते. आंघोळ वगैरे करायची आहे ती पण करून घेते. विहान उठलेला नाही आहे आज अजिबात टिफिन करताना वगैरे, नाहीतर तो कधी कधी टिफिन करता करता उठतो, मग सगळे ना कामाचे म्हणजे वाट लागते माझ्या सगळी कामाची, खूप घाई होते मग. पण आज ना तो उठलेला नाही आहे. सकाळी सकाळी ना असं जो चिमण्यांचा चिवचिवाट असतो ना तो मला जाम आवडतो सकाळी सकाळी उठल्यावर. जो पक्ष्यांचा जो किलबिलाट असतो मस्त वाटतं एकदम. तर मगाशी ना बराच वेळ बाहेर उभी राहिले होते ते ऐकायसाठी, कारण फ्रेश वाटतं जरासं. तर आता ठीक आहे, आता सगळं जो पसारा आहे तो आवरून घेते आणि बघूया आज काय काय करते ते. चलो असाच व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर मंडळी माझी झालेली आहे आंघोळ आणि मला ना आज केसांबद्दल तुमच्यासोबत एक शेअर करायचं आहे. म्हणजे जर तुमच्याकडे काही सजेशन असेल तर ते तुम्ही मला सांगाल आणि मी जी चूक केली ती दुसरं कोणी करू नये, जे माझे व्हिडिओ बघतायत, माझे जे यूट्यूब फॅमिली आहे त्यांनी करू नये म्हणून म्हटलं तुमच्यासोबत ना ही गोष्ट शेअर करायला पाहिजे. तर तुम्ही जर मागे जर मला बघत असाल ना माझ्या केसांमध्ये, तर म्हणजे जवळजवळ ना असं म्हणजे केस गेल्यासारखी वाटतात, मध्येच असं दिसते की टक्कल पडलेली आहे. तर ना खूप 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 केसं गळत आहेत माझी आणि ती कधीपासून जास्त गळायला लागली माहिती आहे का, मी जेव्हा ट्रीटमेंट केली ना केसांची तेव्हापासून. म्हणजे मी या अगोदर पण ट्रीटमेंट केलेली आहे, पण तेव्हा असं कधीच झालेलं नाही आहे. पण आता ह्या वेळेला काय माहिती काय, म्हणजे खूप जास्त केसं गळायला लागलीत. ॲक्च्युलीमध्ये मी प्रॉब्लेम असा झाला की मी जी ट्रीटमेंट केली ना ती अशी लोकल ब्युटी पार्लरमधून केलेली आहे आणि कदाचित त्याच्यामुळे हे असं झालं असावं. कारण की प्रोडक्ट जे आपण यूज करतो ना त्यामध्ये म्हणजे ते प्रोडक्ट खूप चांगले यूज केले पाहिजे, तेव्हाच जी आपली ट्रीटमेंट आहे ती सक्सेसफुल होते आणि जी करायची जी टेक्निक आहे ती पण नीट जमायला लागते. तर मला आहे ना जी मी अगोदर ट्रीटमेंट केली आणि आता ट्रीटमेंट केली यामध्ये खूप जास्त फरक जाणवला होता. पण जेव्हा ट्रीटमेंट झाली तेव्हा विचार केला की नाही, केसांना शाईन तर तशीच आलेली आहे, पण आत्ता त्याचा जो फरक आहे ना तो दिसून येतोय. एकतर ट्रीटमेंट म्हणजे केसांची जी शाईन आहे ती खूप कमी होत चाललेली आहे लगेचच, कारण आत्ताच मी ट्रीटमेंट केली होती, जास्त काही महिने झालेले नाही आहेत. आणि केसं गळतायत ना ती तर वेगळीच गोष्ट राहिली, कारण खूप जास्त केसं गळतायत. तर आता काय करावं ना ते कळत नाही आहे. तर तुम्ही अशी चूक करू नका. मस्त असं छान सलूनमध्ये जर तुम्ही ट्रीटमेंट केली ना तर ती चांगली, थोडासा जास्त खर्च होतो पण आपली केसं जी आहेत ना ती सेफ राहतात. असो, आता काहीतरी आहे ना उपाय मला करायला लागणार आहे, कारण हळूहळू नाही तर माझी पूर्ण टक्कल होऊन जायची म्हणून. आणि परत आता मी ही चूक ना कधीच करणार नाही. जेव्हा कधी मी ट्रीटमेंट वगैरे घेईन ना तेव्हा मस्त अशा छान अशा सलूनमध्ये घेईन, जास्त खर्च झाला तरी चालेल, पण कसं आपली केस जी आहेत ती सेफ राहिली पाहिजे आणि केसांमुळेच चेहऱ्याला आपली शोभा असते असं म्हणतात. केसांशिवाय ना काहीच नाही आहे, त्यामुळे केसांची काळजीही घेतलीच पाहिजे. आता माझं आहे ना आवरून झालेलं आहे. आमच्या इथे जी मशीन आहे ना कपड्यांची, त्याचा जो आउटलाईनचा पाईप असतो ना तो आम्हाला बाथरूममधून टाकावा लागतो, कारण तिथे होल नाही केलेला आम्ही, म्हणजे त्या भिंतीला होल नाही टाकलेला आहे. तर त्यामुळे काय होतं, आंघोळ वगैरे झाल्यानंतरच मशीन लावावी लागते. तर मग आता आहे ना मी मशीन लावून घेते. मशीनमध्ये कपडे जे आहेत ते नाही टाकत आहे, जे आपली चादर वगैरे असते ना ते टाकणार आहे आज, ते धुणार आहे बेडशीट वगैरे. आणि जागा होती म्हणून विचार केला की सोफाच्या ज्या कवर आहेत त्या पण धुवून टाकते, कारण धूळ खूप जास्त येते. तर मग ते पण ना धुवून होऊन जाईल. तर मग मी ना एरियल लिक्विड किंवा सर्फ एक्सेल कुठलाही लिक्विड यूज करते. तर आता ह्या वेळेला एरियल आणलं होतं, तर तेच त्याच्यामध्ये टाकलं. आता कसं बाकीची कामं होईपर्यंत आहे ना बेडशीट आणि कवर पण धुतले जातील. आणि आता कसं ऊन खूप पडतं, त्याच्यामुळे कसं लवकर सुकतात, संध्याकाळपर्यंत ना सुकून जातील व्यवस्थित. तर आता ते करून घेतलं आणि त्याच्यानंतर ना मी बाहेर आले. बाहेर ना इतकं भारी वातावरण होतं ना सकाळी सकाळीचं, कारण की आज महाशिवरात्र आहे आणि आमच्याकडे जवळच ना मंदिर आहे आणि तिथे ना गाणी चालू होती मस्त अशी महादेवांची. मी म्यूट केलं आहे कारण की कॉपीराईट लागेल, पण सकाळी सकाळी खूप मस्त वाटत होतं. आणि तुम्ही बघू शकता माझ्या गुलाबांना ना अक्षरशः नजर लागल्यासारखं झालेलं आहे, कारण याआधी खूप मस्त छान अशी गुलाबानं यायची आणि आता ना काय झालं काय माहीत नाही, गुलाबांना अशी खराब होत चाललेली आहेत. तर विचार केला की कटिंग करून घेऊया, म्हणजे कसं गुलाबं आपली मस्त येतील म्हणून मग ती ना कटिंग करायला बाहेर आले होते. आणि ना मम्मी पप्पा आले होते ना, तर ना खूप मस्त अशी झाडं पण लावली होती मम्मी पप्पांनी, वांगीची, टॉमॅटोची, मिरचीची अशी. तर ती जेव्हापासून लावलेली आहेत ना तेव्हापासून झाडांची काळजी घ्यायला अजून आवडायला लागले. म्हणजे एवढं झाडांचं वेड मला नव्हतं, पण आता काय माहिती का पण झाडांचं वेड लागायला लागलेलं आहे. असं वाटतं की खूप सारी झाडं लावावी. तर ना मम्मी पप्पांनी जी झाडं लावली होती ना ती खूप मस्त झालेली आहेत आता. तुम्ही बघू शकता. आता हे मला असं वाटते वांग्याचं झाड आहे, मला काही जास्त ओळखता येत नाही, पण मला असं वाटते की वांग्याचं झाड आहे. खूप छोटंसं लावलेलं होतं, पण ते आता मस्त असं रोप व्हायला आलेलं आहे. आणि खूप मस्त मस्त अशी झाडं लावलेली आहेत मम्मीने. तर ती जेव्हा होतील तेव्हा मस्त अशा घरीच आपल्याला घरची वांगी, मिरच्या, टॉमॅटो मला खायला मिळतील आणि तो आनंद वेगळाच असतो. आणि ती कधी होत आहेत असं मला वाटते. मी रोज चेक करत असते, रोज चेक करत असते की किती किती झाड आपलं मोठं झालेलं आहे.
तर आमच्या बबडूची झालेली आहे सकाळ. भाऊ बोल गुड मॉर्निंग, बोल गुड मॉर्निंग. काय करतोय तू आता?
काय बनवतोय? काय बनवतोय तू आता? काळोख गेला, ऊन आला, सण आला ना आता, मॉर्निंग झाली ना आपली. मग तू आता काय करतो सोनू? आता काय बनवतोय तू? विमान बनवतो. आणि हे काय बनवलंय? विमान आहे हे. हे असं विमान कोण बनवतो तुला? हे असं विमान बनवतात कसं? असं बनव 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 बनव. तू विमान बनव, तू हेलिकॉप्टर बनव, तू रॉकेट बनव, तू सर्व बनव. हा बनव. विमान बनवते. बनव तू विमान बनव. आणि बनवते नाही, बनवतो. पोरगा आहे ना तू. वा रे वा. बनव बनव. आता बाबूला विमानात ठेवतो का? ठेव ठेव. अच्छा, त्या डोर मधून जाणार? हा डोर आहे. अरे बापरे, कसलं भारी विमान बनवलं रे तू. चल तू खेळ, मी माझी कामं करते. हा बाबू एकदा बोल ना, मेरा बच्चा.
मम्मी बघ.
एकदा बोल, एकदा बोल ना, बोल मेरा बच्चा सबसे अच्छा. ग माझी शुंटुकडी शुंटुकडी.
तर मी आता आलेली आहे बेडरूम मध्ये आणि मला आहे ना हे आवरायचंय. <laughs> तुम्ही बघू शकता काय झालंय कपड्यांचं. म्हणजे ना मला सगळ्यात जास्त कंटाळवाणं काम जर कुठलं वाटत असेल ना तर हे आहे कपाट आवरणं. मला ना अजिबातच आवडत नाही कपाट आवरायला, कारण की किती पण आपण व्यवस्थित ठेवलं ना तरी थोड्या दिवसांनी ते आहे तसंच होतंय. हे सगळं जे आहे ना ते आता टाइम पण आहे माझ्याकडे, तर म्हटलं हे पण आवरून घेते, कारण की मला ना आता 4-5 दिवसांनी जायचं आहे अलिबागला. का ते तुम्हाला मी नंतरच सांगेन. आहे खूप स्पेशल स्पेशल व्हिडिओ आता पुढचे येणार आहेत. खूप खूप मोठी गोष्ट तुमच्यासोबत एक शेअर करायची आहे. कधीपासून शेअर करायची होती पण काही कारणास्तव ती राहिली होती सांगायची, कारण की असतात काही कारणं, आपल्या मोठ्या माणसांचं ऐकायचं असतं की नाही सांगायचं नाही सांगायचं नाही असं असतं. अंदाज तुम्ही लावला असेलच. तर सांगते तुम्हाला नंतर काय आहे ते. पण पुढचे जे व्लॉग येतील ना, म्हणजे आता जे येणारे व्लॉग आहेत ना ते खूप मस्त असणार आहेत. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे जे व्लॉग आहेत ते तुम्हाला दिसतील. आणि तिथे बेल आयकॉन असतं ना तिथे पण क्लिक करायचं, म्हणजे कसं माहिती आहे का, माझा जेव्हा पण व्हिडिओ येईल ना
तेव्हा तो तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. तसं मी 6 वाजता संध्याकाळी अपलोड करते, तुम्हाला माहीत आहेच, ते टायमिंग आपलं चुकत नाही. पण तरी पण जर कधी म्हणजे लवकर टाकला व्हिडिओ, तसं मी कधी नाही टाकत लवकर, पण तरी पण तुम्हाला एक लक्षात येईल की हां व्हिडिओ आलेला आहे, आवाज आला की. तर त्यासाठी ना बेल आयकॉनला पण क्लिक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा चॅनलला. तर आता हा जो अगोदर पसारा आहे ना मागचा, तो मी आवरून घेते, कारण की कामं सगळी उरकलेली आहेत. मग म्हटलं आता आहे टाईम तर ते आवरून घेते, म्हणजे मला ना घरी काय न्यायचेत कपडे अलिबागला ते मला लक्षात येईल आणि मग मी ते साईडला पण ठेवेन, म्हणजे पटकन ना नंतर बॅगमध्ये भरता येतील मला. जास्त काय मी नेणार नाही आहे, कारण तिथे माझे कपडे भरपूर आहेत ऑलरेडी आणि अंकूचे तर कपडे मला होतातच, जवळजवळ सेम साईज आहे दोघींची, तर मग तिचे कपडे मला वापरता येतात. तर मग जास्त मी काय नेत नाही कधीच, थोडेफार बबडूचे वगैरे कपडे न्यायला लागतात आणि मला पण जर काय असं असेल जर वेगळं काय तर मग घेऊन जायला लागतं. बाकी मी जास्त काय बोचकं घेऊन जात नाही अलिबागला, थोडेफार नेमकेच जे आपले कपडे असतात ते घेऊन जाते. ठीक आहे, तर मी आता आहे ना फटाफट ना माझं जे कपाट आहे ते आवरून घेते आणि बघू नंतर मग आपण अजून काय करणार आहोत ते. चलो.
तर मंडळी, खूप साऱ्या मेहनतीनंतर आणि खूप साऱ्या वेळानंतर माझं कपाट आवरून झालेलं आहे आणि वाजलेले आहेत आता 12 आणि माझे पण 12 वाजायची वेळ आलेली आहे, कारण की आता जेवण बनवायचं आहे मला अजून दुपारचं आपलं. आता फटाफट बनवून घेते, कारण एकदा हे करायला लागलं की ते होता होत नाही आणि खूप टाईम जातो त्याच्यामध्ये. तर इथे बघू शकता कसं आहे माहिती आहे का, ऑर्गनायझर असलं ना की ते बरं पडतं लावायला. आता हे किती जरी लावलं ना तरी हे असं म्हणजे एकदम मस्त असं दिसत नाही आहे. तर मला असं वाटते की ऑर्गनायझर आणावं, ऑर्गनायझर यूज करावा असं वाटते, कारण की ते यूज केलं ना की कसं सेट पण व्यवस्थित राहतं आणि मला जे पाहिजे ते व्यवस्थित घेता येतं. आता कसं होतंय, खालची साडी काढली की वरच्या पण सगळ्या ढिल्या होऊन जातात आणि मग सगळी वाट लागून जाते. आतापर्यंत मी कधी यूज नाही केलं ऑर्गनायझर, पण मला असं वाटतं की आता यूज करायची वेळ आलेली आहे, कारण थोडंसं अपडेट व्हायला पाहिजे
<laughs> वेळेनुसार. तर आता मी बघते, ऑनलाईन मागवते, मागवल्यानंतर तुम्हाला दिसणार आहेच, मी तुम्हाला दाखवणार आहेच. तर आता कपाट तर लावून आपलं झालेलं आहे. आता मी जेवण करून घेते आणि जेवून घेते, कारण खूप जास्त भूक लागले. सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आहे. मला ना काय का काय माहिती, सकाळी सकाळी उठल्या उठल्या म्हणजे आंघोळ केल्या केल्या लगेच ना काही खायला होतच नाही आणि मग एकदा राहिलं ना की ते राहूनच जातं. मला ना माझं पूर्ण रुटीन चेंज करायचं आहे, म्हणजे टाईम टेबल आपलं जरा स्वतःकडे पण लक्ष द्यायचं आहे, खाण्याकडे स्पेशली. सो आता डाईट प्लॅन करायचा विचार करते माझं वेगळं काहीतरी. तर बघूया कसं काय ठरवायला लागेल आधी कसं काय करायचं आहे ते, तर बघूया. तर जेवण बनवून घेते आणि बबडूला अगोदर भरवून घेते. चलो.
तर दुपारी आहे ना जेवून बिवून मस्त अशी एक झोप काढली आणि उठले आणि उठल्यानंतर मला समजलं की माझे मिस्टर अचानक आलेले आहेत लवकर ऑफिसमधून. तर बबडू खूप जास्त खुश झाला होता. तर माझी सगळी कामं वगैरे मी नंतर आवरली आणि त्याच्यानंतर ना रात्री आम्ही बाहेर गेलो सुपर मार्केटमध्ये. म्हणजे आमच्याकडे जे एक फॅमिली बास्केट म्हणून एक आहे, तिथे मला खूप आवडतं. तिथे खाऊ खूप मस्त मिळतो, म्हणून बबडूसाठी खाऊ घेण्यासाठी खास गेले होते. कारण ना बाबूचा जो घरातला खाऊ आहे तो संपला होता आणि रोज दिवसभर तो खाऊ खाऊ करत असतो. तर विचार केला की आज जाऊन ना मस्त असं घेऊन येऊया. तर ना ट्रेन जर येत असेल ना आणि थांबायला लागलं ना तर खूप कंटाळा येतो आम्हाला, पण बबडूला मात्र खूप मजा वाटते. आणि जेव्हा जेव्हा ट्रेन नाही ना मिळत, मी जाताना फाटक लागलेलं नसेल ना तर तो खूप नाराज होतो. तर आज ना फाटक मस्तपैकी लागलेलं होतं आणि ट्रेन येत होती, मग तो खूप जास्त खुश होता. तुम्ही बघू शकता त्याचा आनंद <laughs> काय आहे तो. तर ना इथे बराच वेळ थांबायला लागला आम्हाला आणि बबडू मात्र खुश झाला होता. तर आम्ही ना याच्यानंतर गेलो फॅमिली बास्केटमध्ये आणि तिथे आहे ना खूप मस्त मस्त खाऊ मिळतो. तर मी तो खाऊ घेण्यासाठी खास गेले होते, पण त्याच्यामुळे ना खूप जास्त उशीर झाला होता घरी यायला. तर त्यामुळे विचार केला की जास्त काय आता शूट नंतर करत नाही, कारण की उशीर झाला होता. मग कामं नंतर उरकायला ना उशीर होऊन जातो. तर ना तिकडे गेल्यानंतर मस्त असा खाऊ वगैरे घेतला छान. मला ना डीमार्टपेक्षा इथे खूप जास्त मस्त वाटतं. म्हणजे लास्ट टाईम मी एकदाच फक्त इथून जे घरचं सामान आहे ते भरलं होतं, पण तेव्हापासून ठरवलं की डीमार्टपेक्षा आपण इथेच जाऊया. आता बघूया जो महिन्याचा आपला किराणा आहे तो कुठे आम्ही भरतोय ते. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितलात ना त्यासाठी खरंच खूप सारं thank you. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की ना कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला पण सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. बाय.